गट्टेवाडी मैदानाचा सर्वात टॉप सेमी सेमी क्रमांक एक सुटला. या सेमीमध्ये मित्रांनो एक काटाकीर लढत मी तुम्हाला सांगितले होते बघायला भेटेल, ती म्हणजे स्वराज विरुद्ध सी स्वराज विरुद्ध आपल्या सर्वांचा लाडका बकासूर, सोबत होता दुर्गा विरुद्ध मित्रांनो साई आणि सम्राट. ही गाडी एक नंबर तासावरती होती, तर बकासूरची गाडी दोन नंबर तासावरती होती. परंतु निकाल रेषा जशी जवळ आली तशी मित्रांनो बकासूर विरुद्ध साई सम्राट ही लढत झाली. तर मित्रांनो या लढतीमध्ये बाजी कुणी मारली? तर मित्रांनो निकाल रेषा जवळ आली तेव्हा मित्रांनो असं वाटत आहे की सम्राट आणि साई जी एक नंबर तासावरून गाडी पळाली त्या गाडीने बाजी मारली आहे. तर मित्रांनो हार जीत हा खेळाचा भाग आहे, परंतु एक चांगली आणि बघण्यासारखी एक टॉपची लढत झाली. बकासूर आणि दुर्गासुद्धा जबरदस्त पाळले आणि साई आणि सम्राटसुद्धा जबरदस्त पाळले. आणि मित्रांनो या लढतीचा निकाल गेला आहे तो सम्राटला आणि साईला या गाडीचं खूप खूप आप या गाडीचं खूप खूप अभिनंदन आणि बकासूर दुर्गाला पुढच्या मैदानासाठी खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद मित्रांनो.